You are watching Goa TV 24.
Hotel Sai Mauli, a place to ensure clean and pure food. Our branch, Nasnola and Harvalem.
त्यांच्या प्रेरणेकडून हे स्तोत्र केले लेखन मजपामर हातून याची रचना होय कैसे. शके 1840 भाद्रपद शुक्ल पक्षात तिथी गणेश चतुर्थी सोमवारी द्वितीय प्रहरी श्री साईनाथ स्तवन मंजरी पूर्ण झाले महेश. गुरु विष्णू गुरु गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाशी, सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाशी, नुरवी पुरवी प्रेम कृपा जयाची, नुरवी पुरवी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उठिते मूरती, सर्वांगी सुंदर उठिते मूरती, कंठी धरते माळ. श्रीवल्लभ नरहरि दत्तात्रेया दिगंबरं वासुदेवानंद सरस्वती साईनाथा कृपाकरा. श्रीपाद श्रीवल्लभ नरहरि आदया दिगंबरा वासुदेवानंद सरस्वती साईनाथा कृपाकरा. श्रीपाद श्रीवल्लभ नरहरि दत्तात्रेय दिगंबरा वासुदेवानंद सरस्वती साईनाथा कृपाकरा. श्रीपाद श्रीवल्लभ नरहरि दत्ता.
दयानंद नायक ह्या साई भक्ती मंदिर, साई भक्ती मंदिर हळदोणा ताचो अध्यक्ष जालो आनी हो आमी गुरुपौर्णिमेचो प्रोग्राम ह्यो म्हाका 1990 आमी हे हांगा देवळाची स्थापना केली आनी तेज्या तो पर्यंत आमी ते सुरू केल्ल्यान आज पर्यंत आमी हे गुरुपौर्णिमा प्रोग्राम करतात आनी सगळे मेळोन आमचे सगळे भक्त आनी गांवचे लोक सगळे मेळोन येवन बरे हितून हें करता. तसोच गुरुपौर्णिमेक सकाळ फुडें काकडी आरती, मागीर गुरुपुजन, परत्यो दनपारां आरती, परते सांजचें भजन आनी रातचे परत्यो आरती आनी परत्यो लास्ट निमाण्यो शेजार आरती जाता आनी महाप्रसाद जाता.
आला कल्याणवासी एक यवना, सिद्दीक फालके नामाभिधान, मक्का मदिना यात्रा करून शिर्डी वाचून पातला. उतरला तो वृद्ध हाजी, उतरला विमोक तावडी माझी, मग प्रथम मनोवास इतराजी बाबा.